हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र आणि धर्म आमुचा शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
शिवसेना ही चळवळ आहे, लोक चळवळ आहे. बाळासाहेब ठाकरेंचं कुठेतरी विधान आता खरंमध्ये सत्यात उतरलेलं आहे, कारण शिवसेना ही फक्त चळवळ नसून ही लोक चळवळ आहे. अगदी तुम्ही माझ्या पाठी बघू शकता की प्रभाग 10 मधील जे उबाठा गटातले शिवसेनेचे लढवय्ये होते, जे आमगावकर, स्वर्गीय आमगावकर यांच्या पाठीशी जे लढवय्ये होते, जुने शिलेदार, पुन्हा एकदा घरवापसी त्यांची झालेली आहे. पूजा आमगावकर यांच्या साथीने खांद्याला खांदा लावून येत्या इलेक्शनच्या लढाईसाठी ते पुन्हा सज्ज झालेले आहेत. आज यांनी सगळ्या आमदार प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीमध्ये पुन्हा एकदा पक्षप्रवेश केलेला आहे. या संपूर्ण विषयाबद्दल त्यांची काय नक्की प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. मी प्रभाग क्रमांक 10चा शाखा प्रमुख संजय बबन मोरे. आज मी माझ्या असंख्य कार्यकर्त्यांसकट आणि पदाधिकाऱ्यांबरोबर आज मी पूजाताई आमगावकर आणि प्रताप सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली मी सरनाईक साहेबांच्या गटामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. पूजाताई आमगावकर यांची ताकद वाढवण्यासाठी आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये त्यांना भरघोस मतांनी निवडून आणण्यासाठी मी आणि माझे सहकारी आज शिवसेना शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश करत आहे, सरनाईक साहेबांच्या गटामध्ये पक्षप्रवेश करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुन्हा एकदा असं वाटतं का घर वापसी झाली आहे का?
घर वापसी पक्ष आमचंच आहे. धनुष्यबाण आज जिथे आहे तिथे मी आज गेलेलो आहे आणि मेन म्हणजे पूजाताई आमगावकर यांना आम्हाला भरघोस मतांनी प्रभाग 10मध्ये निवडून आणायचं आहे. त्यांची ताकद वाढवण्यासाठी मी माझी पूर्ण संघटना ताकदीला लावून आज त्यांच्या मी पाठीशी उभा आहे. दिलेला शब्द मी आज पाळलेला आहे, याचा मला खूप अभिमान आहे.
ताई, काय सांगाल? आनंदाचा दिवस आहे. आपल्या प्रभागातील जे जुने शिलेदार होते ते पुन्हा एकदा आपल्या सोबत आले आहेत, आपल्या सोबत आपल्या घरी वापस आलेले आहेत. काय सांगाल आपण?
सर्वप्रथम सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज खरंच आनंदाचा दिवस आहे, कारण आज आमगावकर साहेबांचे समर्थक, कट्टर समर्थक होते हे. साहेबांच्या मागे हे शिलेदार खरंच उभे होते आणि आज ते या माझ्याबरोबर माझ्या पाठिंबा मला पाठिंबा देण्यासाठी माझ्या मागे उभे राहिले, त्याबद्दल मला आनंदच आहे. आणि साहेबांचं जे स्वप्न होतं ते आज पूर्ण झालं होत आहे आणि इलेक्शन पुढच्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये सुद्धा त्यांचे स्वप्न पूर्ण करण्याचे आम्ही सर्व प्रयत्नच करणार आहोत.